मालेगाव येथील एसटी आगारात प्रवाशी राजा दिन व कामगार पालक दिन साजरा करण्यात आला. मालेगाव येथील नवीन बस स्थानकात 19 जुलै रोजी आगार पातळीवर प्रवाशी राजा दिन व कामगार पालक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नाशिक विभागाचे विभाग नियंत्रक अरुण सिया हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या चालक, वाहक तसेच यात्रिकी कर्मचारी यांचा विभाग नियंत्रक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित प्रवाशांचे देखील पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सदर प्रसंगी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत प्रवाशी राजा दिन आयोजन करण्यात आले. यात आगार पातळीवरील प्रवाशी तक्रारी प्रवाशांनी मांडल्या. यात प्रवाशांबरोबर शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी देखील विभाग नियंत्रक यांच्याकडे आपल्या समस्या मांडताना दिसल्या. त्या समजून घेऊन त्यांचे निवारण करण्यात आले. तसेच त्यासंबंधी आगारातील अधिकारी कर्मचारी यांना सूचना केल्या गेल्या. त्यानंतर आगारातील कर्मचाऱ्यांसाठी कामगार पालक दिनाचे आयोजन झाले. यात आगारातील वाहक HR Pande, चालक JB Gawali यांच्यासह इतर चालक, वाहक व यात्रिक कर्मचारी यांच्या तक्रारी तसेच सूचना मांडल्या. त्यानंतर समजून घेऊन सोडवण्यात देखील आल्या. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मालेगाव आगाराच्या आगार प्रमुख मनीषा देवरे, स्थानक प्रमुख दीपक रामराजे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक देविदास बागुल, वाहतूक नियंत्रक भरत सुरंजे, नामदेव माळी, सुरेश सोनोने, अनिल गरुड, अनंता सूर्यवंशी, प्रभारी कार्यशाळा अधीक्षक दिलीप गायकवाडसह आगारातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.